हाय, नमस्कार. कोठं आलोय आम्ही बघा. नीट करा की असं तर की ते माने आज मी म्हणते न पाहुणे काय पाटलाला आळणीत कमी पडले का म्हणते. तर काही नाही, आम्ही आलो होतो इकडं. तर बघा शेतात काही काही लावली मस्तपैकी. वांगी लावले तिथं, वांगी वांगी छानपैकी वांग आले बघा वांग्याला. इकडे लावलेत वांगे. गवरण कसला तरी बेल आहे बाबा इथं. इकडे लावलेत कांदे मस्तपैकी असे. बघ, कडवळे कडवाळ गुरांना खायला टाकायला केले त्यांनी थोडंसं मस्तपैकी. तिकडं गोठा असतो. मस्त वातावरण झाले, पावसाचं वातावरण झाले. फार्म हाऊस आहे ते बाबांच्या मालकाच. आणि इकडं पण ज्वारी बघा थोडीशी आपली. इथं हरभरा केलता. फार लांबपर्यंत त्यांचं आहे हे सगळं, फार लांबपर्यंत आहे बघा. विहीर बिहीर स्वतःच आहे त्यांचं, पाणी बिणी तिथं. इथं मस्त आई बाबा राहतात एवढ्या ह्याच्यात. यांचा नातू आहे आबांचा. हा होय. चला, मस्त वातावरण. पाडले चिंच, पडले का नाही पाटील? कच्चीच काढली, पिकलेली काढायची किती तर पिकलेली होती एक. बघा बघ हे का, कशी मस्त पैकी काढली. तो तिथं आहे ती पडलीच नाही. हा.
आकडा तो म्हणला.
काय म्हणते?
आकड्याने तोडायचा.
गॅस ग. हा, पुढे या, पुढे या, दोघं पुढे या.
नाही.
हे आमचे बाबा, ती मम्मी, आमची आई. आणतो हा. हे आमच्या इथली बाजारपेठ आहे छानपैकी अशी. हा दुसरा रोड आहे, हा सटवाई चौकाचा रोड आहे. मेन इकडं तळ आहे, इकडे तळवाडी, मेन हायवे तिकडे आणि गाव. टेलरच्या दुकानात आलो होतो.